Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
बोल्हेगाव रोड सप्रेमळा शंभूराजे चौकात वृक्ष संग्राम या संकल्पनेतून दोन हजार वृक्ष लागवडींचा शुभारंभ. आमदार संग्राम जगताप यांच्या संकल्पनेतून दोन हजार झाडांचे वृक्षारोपण. सध्याच्या युगात वृक्षतोडीमुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत चाललाय. पर्यावरण संतुलन अबाधित राहावे यासाठी नगर शहरातील नागापूर बोल्हेगाव रोडवरील सप्रेमळा शंभूराजे चौक येथे स्त्री शक्ती फाउंडेशनच्या संकल्पनेतून वृक्ष संग्राम या अभियानाचा शुभारंभ शहराचे लाडके आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते शंभूराजे चौक सप्रेमळा रोड परिसरात रस्त्याच्या दोन्ही बाजूस कडुलिंब, पिंपळ तसेच औषधी झाडे लागवड करण्यात आली. यावेळी फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष सीमा अक्षय सप्रे, चेअरमन साहेब सप्रे, नगरसेवक कुमारसिंह वाकळे पाटील, नगरसेवक संपतदादा बारसकर, नगरसेवक ॲडव्होकेट राजेश कातोरे, माजी नगरसेवक दत्ता सप्रे, प्रशांत सप्रे तसेच स्त्री शक्ती फाउंडेशनच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मान्यवरांनी, संपतदादा असतील, कुमारभाऊ असतील, दत्ता पाटील असतील किंवा ॲडव्होकेट कातोरे साहेब असतील, या सर्वांनी आपल्याला या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये आपली भावना व्यक्त केली आहे आणि मार्गदर्शन केलेलं आहे. आज आपल्याकडं या स्त्री शक्ती फाउंडेशनच्या माध्यमातून एक वेगळा कार्यक्रम हाती घेण्यात आला. तो म्हणजे एक संपूर्ण शहर व शहराच्या परिसरामध्ये जवळपास दोन हजार झाडांचा वृक्षारोपणाचा एक संकल्प घेऊन या ठिकाणी खरं तर या स्त्री शक्ती फाउंडेशनने पुढाकार घेतलेला आहे. खरं तर बऱ्याच वेळेला झाडाचं महत्त्व कधी कळतं हे उन्हाळ्यामध्ये जास्त आपल्याला कळतं. तसं एखाद्याला कुठल्याही व्यक्तीला जर रक्ताची गरज भासली तर त्या रक्तदानाचं महत्त्व कळत असतं. आणि म्हणून उन्हाळ्यामध्ये ज्या वेळेला आपण कुठेही म्हणजे कुठल्याही ठिकाणी आपण जर गेलो, मग दुचाकी गाडीवर जरी गेलो किंवा चार चाकी गाडीमध्ये जरी गेलो तर आपल्याला ज्यावेळेला ती गाडीतून खाली उतरायचं असतं, मोठ्या गाडीतून किंवा टू व्हीलरवरतून खाली उतरायचं असतं, त्यावेळेला आपण आडोसा बघतो की कुठल्या झाडाखाली जाऊ किंवा कुठल्या बिल्डिंगच्या बाजूला जाऊ की जेणेकरून गाडी सावलीत राहील, गरम होणार नाही. कारण की टू व्हीलरवर परत बसायचं म्हटलं तर माणूस बसू शकत नाही, त्याला कुठेतरी सावली घेऊन दोन मिनिट उभा करावं लागते. मोठी गाडी जर आपण असून उघडली, लॉक उघडलं तर काचा खाली करावं लागतात, दार उघडे करावं लागतात आणि ती गाडी आपल्याला पहिले थोडी जरा नॉर्मल टेम्परेचरला येऊन द्यावं लागते, मगच आपण गाडीमध्ये बसू शकतो, प्रवेश करू शकतो. आणि म्हणून याची एक वेगळी संकल्पना फक्त एवढ्यापुरतीच नाही, गाडीत उन्हाळ्यापुरती नाही, तर याचा आज आपण जर पाहिलं तर बऱ्याच वेळेला आपण एक शब्द बऱ्याच लोकांनी ऐकला असेल, काही लोकांनी नसेल ऐकला, ग्लोबल वॉर्मिंग हा एक शब्द प्रत्येकाच्या कानामध्ये आपण बऱ्याच वेळा चर्चेमधून ऐकायला मिळतो, वृत्तपत्रातून, काही मासिकांमधून आपल्याला ऐकायला मिळतो. ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे काय, तर या पृथ्वी तळावरती एक जे काय आपल्याला संतुलन बिघडत चाललेलं आहे, म्हणजे पावसाळ्या उन्हाळ्यामध्ये देखील पाऊस पडायला लागला, हिवाळ्यामध्ये देखील पाऊस पडायला लागला, गारठा पूर्वी जसा असा तसा मिळत नाही आणि म्हणून शेती पिकावरती देखील याचे दुष्परिणाम आपल्याला जाणवायला लागले. आणि म्हणून या सगळ्या माध्यमातून त्याला एकच पर्याय आहे की फक्त आणि फक्त जास्तीत जास्त झाडांची लागवड ही पृथ्वी तळावरती ही झाली पाहिजे. आणि म्हणून याच्या बाबतीमध्ये देखील कुठेतरी जागरूकता निर्माण होणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून आपण पाहतो की आता बऱ्याच ठिकाणी पूर्वी बांध असायचे शेतीचे, तर शेतीचे बांधच फक्त झाडावरून ओळखले जायचे, पण आज त्या बांध देखील सरकले गेले, त्याच्यामुळे झाडंही सरकले गेले, झाडंही काढले गेले. आणि म्हणून हे सगळं एक वृक्षाच्या बाबतीमध्ये देखील वृक्षतोड हे आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळायला लागली. आणि म्हणून एक जर झाड तोडलं असेल त्याच्या जागी आपल्याला पाच पाच दहा दहा झाडं लावली गेली पाहिजेत. कुठं जर काही अडचण आली, इमारत बांधायची म्हटलं, जुनं झाड जर आपण काढत असेल तर नवीन झाडांची देखील तेवढ्या प्रमाणामध्ये लागवड झाली पाहिजे. याच्याकरता देखील खरं तर हातभार लावणं, त्याच्यामध्ये आपण प्रत्येकाने पुढाकार घेणं ही देखील आता काळाची गरज निर्माण होऊ लागलेली आहे. आणि म्हणून या सगळ्या माध्यमातून काम करत असताना आज ह्या अक्षयजी असतील, सीमाताई असतील, दोघांनी पुढाकार घेतलाय, एक सुरुवात केली आहे. बऱ्याच वेळा लोकांना वाटतं काय वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला, पण याचं महत्व हे फार वेगळं आहे.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर जमलेले मान्यवर, इथे जम जमलेल्या माझ्या सगळ्या सहकारी मैत्रिणी आणि माझे बंधू आणि मित्रगण, सगळ्यांना सर्वप्रथम नमस्कार. आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही सगळे इथं आलात आणि इतक्या छान प्रकारे आम्हाला मार्गदर्शन केलं आणि अजून जास्त प्रोत्साहित केलं. म्हणजे जी झेप घ्यायची त्या पंखांना तुम्ही अजून बळ दिलेलं आहे. नक्कीच सुरुवात छोट्यातून होती, पण आपल्याला योग्य व्यक्ती जर मार्गदर्शन करत असतील तर ती झेप खरंच खूप उंच घेता येते. संग्राम भैयांना आम्ही फक्त एक छोटासा विचार सांगितला होता की आम्हाला झाडं लावायची आहेत आमच्या कॉलनीमध्ये आणि इकडे, तर भैयांनी आम्हाला एवढं मोठं पाठबळ दिलं आणि दोन हजार झाडांचा संकल्प त्यांनी त्यांच्याकडून राबवण्याची जी संकल्पना पुढे मांडली आणि ती आज प्रत्यक्षात पूर्ण होतीये. धन्यवाद भैया.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.